जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला असं वाटलं असेल की आज काय अशी वेगळी ब्लॉगची सुरुवात आहे, तर वेगळंच आहे, आज ब्लॉगच वेगळा आहे. आता तुम्ही आहे ना माझ्या अवतारावर अजिबात जाऊ नका. माझा अवतार आता का असा झाला आहे ते सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगते. आता माझा चेहरा आणि माझ्या चेहऱ्यावरती ना 2-3 पिंपल सुटलेत आणि केस वगैरे मी अजून विंचरले नाही. सकाळी स्वयंपाक वगैरे आवरला आणि शाळेमध्ये वगैरे जाऊन आले. आणि आता तुम्हाला सांगते मी आज काय करणार आहे ते. तर आता मला करायचं आहे शिवजयंती विशेष. आता तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, आता थोड्या दिवसामध्ये शिवजयंती आहे आणि त्यासाठी आहे ना आपलं शूट वगैरे चालू असतं. तर आता हे तुम्ही म्हणत असाल तुम्ही शूट करताय का, थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल कोणाचं शूट आहे, पण ते शूट आहे ना माझ्या मुलीचं आहे. आता त्यासाठी लागणारं हे साहित्य, <clears throat> ज्या घरामध्ये मुलगी आहे ना त्या आईला किंवा त्या घरामध्ये आहे ना हे सगळं आहे ना साहित्य म्हणा किंवा हे असं आता हे मी आहे ना हे सगळं माझ्या मैत्रिणीकडून आणलेलं आहे. आणि यात काही आमचंसुद्धा आहे ते तुम्हाला मी दाखवते इथे थोडे थोडे, हे बघू शकता. आणि ही साडी आहे ना, आता ही साडी मी आधी काढली होती शेलाच्या ह्याच्यावरून, पण पिंक आणि पिंक नाही हे उठून दिसणार, त्याच्यामुळे आहे ना साडी दुसरी घातली आणि असं मी काढलं होतं. आधीच मी तुम्हाला पण सांगितलं होतं की साडी चेंज कदाचित होऊ शकते, पण आता तिथे हे नाही केलं. थोडंसं तुम्हाला जवळून साडी दाखवते. ही साडी ना तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितली असणार आहे. थोडीशी तब्येत आहे ना खराब झाली, खराब म्हणजे असं काही नाही, घसा वगैरे थोडासा जाम झाला इतकंच बस आहे, दुसरं काहीच नाही झालेलं. तर ही साडी वगैरे सगळं काढून आधी ठेवलं होतं तयार होणारी. आणि इथे ना माझी एक मैत्रीण येणार होती, ती तिला साडी घालायला. तर मला मी आहे ना साडी घालते, पण म्हटलं तिला मी बोलवलं होतं साडी घालण्यासाठी आणि मग तिला स्वागत आहे म्हटल्यावर ती बघा अशी, आणि हिची मुलगी बसली होती रुसून, तर थोडासा व्हिडिओ घेतला. आता बघा सुरुवात केली आता साडी नेसायला. आणि तिचा ब्लाऊज जे आहे ना तो हिला परफेक्ट बसलेला, पोटामध्ये थोडासा टाईट होत होता आणि हातामध्ये वगैरे बसला होता. तर हे ना असले आले होते आणि आता आम्ही सुरुवात केली साडी नेसायची. ती कशी होते, किती पदर सोडायचा आहे ना त्या ह्याच्यावरून आम्ही साडी घालत होतो. ही साडी घालायची तर तुम्हाला येतच असेल किंवा येत नसेल तर इथं हा पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्ही बघून घालू शकता आणि बघू शकता तुम्ही. आता साडीचं जर परफेक्ट तुम्हाला व्हिडिओ कशी नेसायची ती हवी असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला असा ब्लॉग बनवून टाकेल. आणि ऑलरेडी पण एखादा ब्लॉग नाही आहे माझा, असा ब्लॉगच नाही आहे. जर तुम्हाला असं साडी नेसवायचा हवा असेल ना तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, तेव्हाच मी नक्कीच एकदा ट्राय करेल.
टाकण्याचा. आमची मजा मस्ती गडबड झाली होती. आता झालं काय, अशी बघा हे होतच राहतं <clears throat> की साडी कमी झाली थोडीशी इकडे, इकडे जरा जास्त सोडली होती, परत एकदा सोडली, परत एकदा हे केलं आणि तर झाले होते. आमचं काही मजा कशी चालू असते ना, मैत्रीण आल्या म्हटल्यावर तुम्हाला तर माहितीच आहे, काम कमी आणि गप्पा जास्त आणि खिदळणं जास्त असतं. तर खूपच तिनं आवडल्यामुळं ती विचारत होती की जास्त आवडलं. तिला इतकं टाईट केलं की तिला पण सांगायचं नाही. नंतर एकदा सोडलं, पण तेव्हा ना व्हिडिओ वगैरे घेतला नाही आहे, असंच केलं. <clears throat> आता बघा एका पायाच्या मधून असं घेतलं. <clears throat> तुम्ही आता ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला रेडी लुक दाखवते. साडी नेसवून झाली आणि आता हेअरस्टाईल करायला घेतली. तर हेअरस्टाईल करायची होती खोपा स्टाईल, म्हणजे पाठी खोपा करायचा होता. आणि <clears throat> पुढे आहे ना, जे पण तुम्हाला आवडेल ना तशी तुम्ही हेअरस्टाईल करू शकता. हा काय आपला ह्याचा ब्लॉग नाही, खूप अशी म्हणजे. आणि हा सगळं करत असताना पसारा इतका होतो आणि हे इतकं होतं ना, विचार करायच्या पलीकडेच होतं. मग आम्ही नंतर काय केलं, खालीच गेलो थोडंसं कोल्ड्रिंक वगैरे आणण्यासाठी. ही रुसली होती, मग मी हिला म्हटलं चला आपण जाऊया, तरी पण ही काय माझ्याशी बोलत नव्हती. हे ते आणले बघा, जिरा सोडा आणलेला आहे आणि एक आणलं. आता बघा हिचं, आता ह्याच्यामध्ये काय मिसिंग वाटतंय तुम्ही सांगा. एक महत्त्वाचंच मिसिंग आहे. आता सेलासुद्धा घेतला, पूर्ण लुक तुम्हाला पुढे बघायला भेटणारच आहेत. मी फोटो वगैरे सुद्धा खूप छान असे टाकलेले आहेत. तुम्ही आहे ना आपल्या इंस्टाग्रामच्या आयडीवरती किंवा यूट्यूब शॉर्टवरती तुम्ही हिचे शॉर्ट बघू शकता. छान असे शॉर्ट असं आम्ही घेतलेले आहेत. आणि कुठं शूट करायला गेलो होतो ना ते सुद्धा तुम्ही <clears throat> मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे आम्ही कुठल्या मंदिरामध्ये गेलो होतो. इथे आहे ना जवळ आहे ना असं महाराजांचा चौक वगैरे नाही आहे, लांब होतं, त्याच्यामुळे हिचे पप्पा घरी नव्हते. मग आम्ही बघू शकता तुम्ही किती छान असा हिचा आता लुक झालेला आहे बघा. फायनल लुक असा बघू शकता तुम्ही. चंद्रकोरशिवाय अधुराच आहे. चंद्रकोरची टिकली लावली होती, तुम्ही असं बनवू पण शकता. आणि असा हिचा फायनल लुक आहे बघा. कशी दिसते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा शूट केले का? इकडे फोटो पण चालू होते आणि मी व्हिडिओ पण घेत होते. छान छान असे फोटोसुद्धा काढलेले आहेत आणि नॅचरल नॅचरलसुद्धा फोटो काढलेले आहेत. फिल्टर नो फिल्टरचे सुद्धा काढलेले आहेत बघा. फिल्टर लावून आम्ही बाहेर गेलो होतो ना, तिथे मंदिरामध्ये सुद्धा खूप छान होतं मंदिरसुद्धा. आणि घरातून थोडेसे मग म्हटलं आता घरात आपण केले तर थोडंसं काढावं. आता खोपा कसा वाटतो तुम्ही कमेंट करून सांगा. जास्त पिंक पिंकच वाटायला लागले का रेड रेडच वाटायला लागले, कमेंट करा. आणि साडी पण कशी दिसते आणि तुम्ही शिवजयंतीचं तुमच्या मुलींना किंवा तुम्ही स्वतः शूट वगैरे केले का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आता इकडे बघा मेकअप आर्टिस्ट दमल्या आणि बसून गेल्या. आता आम्ही बघा इथे आलो आहे मंदिरामध्ये. सगळं इथे आमचं आधी आम्ही शूट करून घेतलं आणि मग तुम्हाला हे मंदिर मी दाखवावं म्हटलं. छान असा तिचा लुक पण इथे मस्त क्लिअर दिसत असेल तुम्हाला. जेव्हा मी घरी दाखवलं ना त्यावेळेस असा शॉर्टमध्ये दाखवला होता, जे म्हणजे रीलच्या ह्याच्यामध्ये दाखवला होता. आता तुम्ही असं बघू शकता छान असं मस्त की नॅचरल आहे एकदम असं दिसतंय बघा ते.
आणि सगळं इकडचा मंदिराचा जो परिसर होता ना, ते खूप छान मोठा होता. इथे आम्ही फर्स्ट टाईमच गेलेलो. आधी मी गेले होते ना एकदा, तर दुसऱ्या मंदिरामध्ये गेले होते. इथे आरतीला ना मंदिर खूप आहेत. इथे हे मंदिराचं नाव आहे केरो माता मंदिर. आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत. आतमध्ये काय आम्ही आधी गेलो नव्हतो, पहिले तर आम्ही फोटोशूटच घेतलं. आणि मंदिरमध्ये आहे ना ह्या टायमिंगला म्हणजे 4च्या आसपास आहे ना मग जास्त लोक नसतात. नंतर नंतर ना हळूहळू एक एक जण एक एक जण यायला लागले. त्याच्यासाठी आम्ही काय केलं की आधी हे केलं, फोटोशूट करून घेतलं, व्हिडिओ काढले, शॉर्ट्स व्हिडिओ काढले आणि मग नंतर म्हटलं आपण हे सगळं दाखवू. आतून पण खूप छान मंदिर आहे. ह्याचा आवाज आहे ना खूप मोठा मोठा असा येत होता, त्याच्यामुळे काय केलं मी आवाज म्यूटच केला. तर मी तिथं सगळं तुम्हाला तिथेच मी सांगितलं होतं, व्हॉइस द्यायची गरज नव्हती. आता इथे छान असं हळदी कुंकू लावून वगैरे पाया पडले. तर दोन मूर्ती आहेत केरू माता मंदिर माता देवीच्या. इकडे खूप मंदिर पण खूप छान होतं. आतून बितून डेकोरेशन वगैरे खूप छान होतं, बघू शकता हे. आता आम्ही पाया वगैरे पडलो आणि आता आम्ही बाहेर चाललो आहे. आता आम्ही निघणारच आहे, डायरेक्ट जाणार आहे घरी. आणि हा पूर्ण व्हिडिओ आहे ना करत असताना खूप म्हणजे वेळ गेला. आम्ही 1-1:30 वाजल्यापासून जे करत होतो ते 6 वाजेपर्यंत आमचं हेच काम चालू होतं, व्हिडिओ करायचे हे ते असं. नंतर वाटेत येता येता आहे ना गोळा खायचा होता, ते गोळा दिसला आणि मग तिला महिना नको म्हटलं जाऊ दे चल कंटाळा आला, तर नाही म्हटली मला खायचाच आहे गोळा. आता घरी आलो, बघू शकता तुम्ही गोळा येतानाच अर्धा संपवत आली होती आणि तिचा कान दुखत होता. तिने एका साईडच्या कानातले काढले, आले आले तिने एका साईडच्या कानातले पटकन काढून टाकले. आता हे सगळं मला तिचं म्हणजे काढायचे आहेत ज्वेलरी वगैरे, नाही तर साडीच्या पिना. आणि आता हा आला होता शाळेतून, दमला होता हा पण, त्याची शाळा लेट सुटते आणि मग तो आला. आता मी एक एक करून हिचे सगळे म्हणजे दागिने हे सगळंच काढायचं आहे, साडी वगैरे. आता याला पिना लावून केलेले आहेत ना, ती काढत असेल तर मग सगळं खराब करून टाकेल, त्याच्यामुळे हे सगळं मी आता काढत होते. साडी तिला खूप होते. आणि इकडे बघा सगळा पसारा आम्ही असाच टाकून गेलो होतो फोटोशूट करायला. आणि आल्यावरती हे सगळं परत आवरायचं, परत स्वयंपाक वगैरे सगळंच बाकी होतं. आणि एक एक करून आता सगळं आम्ही काढतो पूर्ण. आणि हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे हे फॅमिली ब्लॉग तुम्हाला आवडतात का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग कुठून बघता कमेंट करून सांगा. काही मी फोटो पुढे घेतलेले आहेत ना, ते फोटो तुम्ही बघा छान आलेत का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. असे पोज वगैरे अशा ना थोडे थोडे फोटो मला माहीत होते ते टाकले होते असे. आता ही तलवार आहे ना ती लहान असताना घेतली होती. हे बघा असे फोटोसुद्धा काढले आम्ही मंदिरामध्ये, नॅचरल नॅचरलसुद्धा काढले आणि फिल्टरचे सुद्धा. तिथे इतकं ब्लर होत होते त्याच्यामुळे मी कॅमेऱ्यामध्येच काढले फिल्टर न लावता. इथे स्नॅपवर वगैरे काढलेले सुद्धा फोटो आहेत.
तर कोणता फोटो तुम्हाला आवडला आहे आणि कुठून तुम्ही माझे ब्लॉग बघता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. भरपूर असे फोटो आहेत, त्यातला एक तरी फोटो तुम्हाला आवडला, लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि नवीन असेल तर बेल आयकनसुद्धा नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कोणता व्हिडिओ तो फोटो आणि कोणता सीन तुम्हाला जास्ती आवडला ते कमेंटमध्ये मला सांगा. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. जय शिवराय, जय शंभू.